कांदा निर्यातबंदी उठवली, पण चाळीस टक्के निर्यात शुल्क आकारून शेतकऱ्यांच्या ताटात माती कालविण्याचे काम केंद्र सरकारने केलंय, अशा शब्दात अमोल कोल्हेंनी केंद्र सरकारवर हल्लाबोल केलाय. कांदा निर्यातबंदी उठवली असली तरी हा समाधानकारक निर्णय नसून एका हाताने द्यायचे आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचे असं काम सुरू आहे, असं म्हणत कोल्हेंनी टीका केलीय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कांदा निर्यातबंदी उठविण्यासाठी अमोल कोल्हेंनी केंद्र सरकारला चांगलेच धारेवर धरले होते. आजही त्यांनी या निर्णयाबाबत नाराजी व्यक्त केलीय.
नाही, दुर्दैवानं खरं तर कांदा निर्यात बंदी उठवत असताना सुद्धा पूर्ण समाधान हे शेतकऱ्यांना द्यायचंच नाही हे केंद्र सरकारचं पुन्हा एकदा धोरण आहे आणि चाळीस टक्के निर्यात शुल्क हे पुन्हा लादण्यात आलेलं आहे. त्यामुळे या हातानं द्यायचं आणि दुसऱ्या हातानं पुन्हा काढून घ्यायचं हीच पुन्हा मानसिकता ही केंद्र सरकारची दिसते. आणि माझं पुन्हा आवाहन आहे की महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना मतांचा जोगवा मागायला जे कोणी महायुतीचे नेते, जे कोणी महायुतीचे उमेदवार जात असेल त्यांनी या प्रश्नाचं आधी उत्तर द्यावं की या पद्धतीनं सातत्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं काम हे सातत्यानं होत असताना याच्यावर आपलं नेमकं म्हणणं काय? माननीय पंतप्रधान इतक्या वेळा महाराष्ट्रात आता सभा घेत आहेत, पण ही सभा घेत असताना माननीय पंतप्रधानांना माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी ही निर्यातबंदी उठवून त्याला पूर्णपणे दिलासा द्यावा असा वाटला नाही, त्यावरही पुन्हा चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं. हे पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं काम आहे.
मल्लिकार्जुन खरगेंनी दोन हजार एकोणीसमध्ये शरद पवारांचा अपमान घेतला अपमान केला होता, त्यामुळे आम्ही भाजपबरोबर गेलो असं तटकरेंनी वक्तव्य केलं.
मला वाटतं दोन हजार एकोणीसला जे घडलं ते पुन्हा पुन्हा दोन हजार चोवीसला जर सांगावं लागत असेल तर कुठेतरी सर्वसामान्य जनतेला जो काही निर्णय त्यांनी घेतला आहे तो पटलेला आहे असं वाटत नाही आणि त्यामुळे या गोष्टींचं वारंवार स्पष्टीकरण द्यावं लागतंय. कारण आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब ठामपणे इंडिया आघाडीच्या सोबत तेव्हाही होते, आजही आहेत आणि ज्यांनी भूमिका बदलली त्यांना स्पष्टीकरण जर द्यावी लागत असेल तर ही भूमिका जनतेने स्वीकारली आहे असं वाटत नाही.
अ, लोकसभा निवडणुका सुरू आहेत, मात्र तानाजी सावंत आज बोललेत की पुन्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील.
हे कसं आहे की वेगवेगळ्या सर्वेचे रिपोर्ट येतात, सर्वेचे रिपोर्ट आल्यानंतर लोकसभेला मिळणाऱ्या जागा या स्पष्टपणे समोर दिसत आहेत. आज महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या किमान पस्तीस जागा या नक्की निवडून येतील. याचाच अर्थ एक्केचाळीसवरून थेट महायुतीचा गाडा हा अगदी जेमतेम बारा तेरा जागांवरही येऊ शकतो अशी जेव्हा शक्यता निर्माण होते तेव्हा कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवलंच पाहिजे आणि त्या पद्धतीने तानाजी सावंत यांनी विधान केलं असेल.